राज्यात भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर होत असलेल्या निषेधाच्या पार्श्वभूमीवर सांगलीत त्यांच्या समर्थकांनी वेगळ्या आपला पाठिंबा नोंदवलाय राम मंदिर चौकात पडळकर यांच्या पोस्टरला दुग्धाभिषेक घालून कार्यकर्त्यांनी सन्मान केलाय यावेळी बोलताना कट्टर समर्थक राहुल पुजारी म्हणाले प्रस्थापितांच्या दडपशाही विरोधात सर्वसामान्य जनतेच्या हिताची आणि न्यायाची भूमिका घेणारे महाराष्ट्राचे लोकनेते आणि हिंदू धर्मरक्षक आमदार गोपीचंद पडळकर यांना हा दुग्धाभिषेक अर्पण करून आम्ही आपला स्नेह आणि आदर व्यक्त करतो राहुल पुजारी कट्टर गोपीचंद पडळकर सैनिक प्रस्थापित व्यवस्थेच्या छाताडावर नाचून सर्वसामान्य जनतेला उपेक्षितांना न्याय देण्यासाठी एक गावगाड्यातला तरुण एक भूमिका घेतो न्यायाची भूमिका घेतो त्याला वाढता पाठिंबा होतो त्यावेळी भविष्यातलं राजकारण ओळखून हीच प्रस्थापित मंडळी त्या गावगाड्यातल्या तरुणाला संपवण्यासाठी राजकारणातून संपवण्यासाठी वेगवेगळ्या खोट्या केसेस टाकतात त्याला बदनाम करायचा प्रयत्न करतात तरी सुद्धा त्यांच्या छाताडावर नाचून तो गावगाड्यातला तरुण जत विधानसभा मतदारसंघात चाळीस हजाराच्या मताने निवडून येतो परंतु राजकारण कायम डोक्यात ठेवून चालणाऱ्या या प्रस्थापित व्यवस्थेनं जत मध्ये चाललेली विकास कामं आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना वाढणारा पाठिंबा पाहून त्यांच्या उठलेला आहे वेगळ्या पद्धतीनं आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना बदनाम करायचं व गाव गावगाड्यातील एका सामान्य तरुणानं आपल्या मांडीला मांडी लावून राजकारण केलं नाही पाहिजे या अत्यंत हलक्या बुद्धीच्या विचारानं राजकारण करणाऱ्या जयंत पाटील व त्यांच्या भ्रष्टवादी पार्टीला आमचा सर्वांचा विरोध आहे गोपीचंद पडळकर साहेबांनी जे बोलले ते गावगाड्यातले ठेवणीतले शब्द वापरले त्याचा एवढा राग यायची त्यांना काही गरज आहे ज्या वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कुटुंबावरती वेगवेगळे आरोप केले माननीय मुख्यमंत्र्यांची जात काढली गेली माननीय प्रधानमंत्र्यांची मोदी साहेबांची आईची थोडक्यात एआयच्या माध्यमातून विटंबना केली गेली कुठे गेलेली यांची राजकीय परंपरा परंतु एखाद्या सामान्य गावगड्यातला तरुण ज्यावेळी राजकारणाची व्यवस्था नष्ट करायला बघतो आणि सर्वसामान्यांना न्याय देण्याची भूमिका घेतो त्यावेळी त्याला जाणीवपूर्वक बदनाम करण्याचं जा या जयंत पाटलांसारख्या राजकारणी लोकांचं चालू आहे येथून पुढे या गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाहीत जशाच तसं उत्तर दिलं जाईल त्यामुळं ज्या पद्धतीनं ही राजकारणी प्रस्थापित व्यवस्था आमच्या नेत्यांना बदनाम करायचा प्रयत्न करत आहेत त्याला विरोध म्हणून आमच्या नेत्याचा दुग्धाभिषेक घालून त्यांच्या प्रतिमेला आम्ही पूजन केलेलं आहे जैनपटलेच्या बाबतीत गोपीचंद पडलीचे वक्तव्य केले त्या बाबतीत अहो ते, ते सामान्य गावगाड्यातले ठेवणीतले शब्द आहेत तो एवढा राग यायची काय गरज आहे एक लक्षात घ्या सामान्य माणसाची भूमिका मांडत असताना आम्ही सामान्य शब्दातून बोलतो गावगाड्यांची भूमिका आहे गावगाड्यात जे शब्द वापरले जातात त्या भूमिकेतनं त्यांनी बोललो एवढी जिवारी लागून घ्यायची गरज नव्हती दुग्धाभिषेक सोहळ्यात कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत पडळकर यांच्या भूमिकेला ठाम पाठिंबा दर्शवला परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं कार्यक्रमातून समर्थकांचा विश्वास आणि आपुलकी स्पष्टपणे जाणवली दरम्यान दुग्धाभिषेक सोहळ्यामुळे राम मंदिर चौकात काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती वाहनधारकांना तात्पुरतं थांबावं लागल्यानं परिसरात काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं